नमस्कार मित्रांनो, मी जीवन थोरात, आपण पाहतोय थोरात टेलर यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आज आपण इंदापूरमध्ये आलो आहोत, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. तर या ठिकाणी A S garment या आपण गारमेंटला भेट देणार आहे मित्रांनो. इथे भेट देण्याचं कारण म्हणजे येथे सर्व मशिनरी हे पूर्ण डिजिटल स्वरूपामध्ये आहे. काजी बटन असेल किंवा शिलाई मशीन असेल, सर्व काही इथे डिजिटल स्वरूपात आहे. तर त्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. तर चला आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहूया. तर हे पहा, हे मॉडेल आहे Juki, model number double D L seven triple zero A seven अशा पद्धतीचं हे मॉडेल आहे जुकीचं. हे पूर्ण डिजिटल स्वरूपात आहे मित्रांनो. ह्याला ॲटो कटर असं पण म्हटलं जातं. तर आपण ह्याला ऑन करू. येथे हे बघा चार्जिंगचा प्लग आहे, मोबाईल चार्जिंग तुम्ही सुद्धा करू शकता. इथे आपण चालू करू. हे पहा, अशा पद्धतीने ह्याचा डिस्प्ले आहे. ह्यामध्ये बरेच फंक्शन ॲड आहेत मित्रांनो. तर हे पहा, हे अशा पद्धतीने इथे लाईट वगैरे सगळं आहे. तर आता ह्याचा विशेष म्हणजे हे आपण जेव्हा शिलाई मारा घेतो तर या ठिकाणी सुरुवातीला ॲटोमॅटिक रिव्हर्स करतो मित्रांनो. ह्याला मॅन्युअली यांनी रिव्हर्स करायची आवश्यकता नाही आहे, ॲटोमॅटिक हे रिव्हर्स केलेलं आहे. हे पहा, आता एकदा बघा आपण ट्राय करू. हे पहा, हे बघा, ऑटोमॅटिक रिव्हर्स केलं आणि परत टिप मारायची. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा आपण टिप मारून कंप्लीट होईल त्यावेळेसुद्धा बॅक साईडला ॲक्सिलेटर प्रेस केलं ना तर रिव्हर्स होऊन दोरा हे पूर्णपणे ॲटोमॅटिक कट केला जाईल मित्रांनो. हे पहा, हा कातर लावायची काय सुद्धा आवश्यकता या मशीनला नाही मित्रांनो पडत. हे पहा, हे पहा रिव्हर्स झाला. हे पहा, अशा पद्धतीचं हे जुकीचं मॉडेल आहे. ॲटो कटर म्हणून ह्याला ओळखलं जातं. तर हे आहे ओव्हरलॉक मशीन. हे पहा, इथे ह्याला ब्लेड आहे. हे ब्लेडनं जे काय कटिंग दोरे निघतील ते इथून हे पहा इथे ह्या थैलीमध्ये पडतात. आणि इथे ज्याचं स्विच आहे, हे पहा, हे ऑन करू आपण. हे पहा, हे हे ऑन झालेलं आहे. हे पहा, इथे हे सुद्धा पूर्ण डिजिटल स्वरूपात आहे. ह्याला पण खूप स्पीड आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे चालतं.
टी शर्टला वगैरे जसे टीप येते आपण रेडीमेड ह्याला पाहतो, तर हे मशीन ते सुद्धा काम करते. चार दोरे संघच त्याला चालवले जाते, पण आता ह्याला तीनच फक्त केलेले आहेत. ही टीप नाही मारत सध्या, ओव्हरलॉकच मारते. सिस्टीम हे सध्या अवेलेबल आहे. जसं गरज असेल त्या पद्धतीने ह्याचा वापर करता येतो मित्रांनो. हे पहा, अशा पद्धतीचं हे डिजिटल स्वरूपातलं ओव्हरलॉक मशीन आहे. ह्याला पण जसं त्या मशीनला ॲक्सिलेटर आहे तसं ह्याला सुद्धा हे ॲक्सिलेटर ह्याच पद्धतीमध्ये काम करतं. हे पहा, तर हे आपले केटी टेलर आहेत, हे आपल्याला काजी कशी मारायची ते मारून दाखवतात. करा चालू. या इथं स्विच आहे याचा, हे पहा. आणि हे पण पूर्ण डिजिटल स्वरूपामध्ये आहे, ह्याला पण डिस्प्ले आहे. हे पहा, इथं या प इथं डिस्प्ले एरर येतो काय त्याच्यामध्ये, एरर काय येतो? तर हे पहा, हे अशा पद्धतीने इथं हे डिस्प्ले याच्यामध्ये बटन सगळं ऑपरेट या पद्धतीने होतं. त्यानंतर जेव्हा ही लोगो गोल फिरल त्यावेळेस हे मशीन पूर्ण कार्यरत होणार आहे. हे पहा, तर चला, हां, हे पहा, अशा पद्धतीने इथं कापड लावायचं. हां, हे पहा, आता दुसरी कुर्ता आहे, याला तीन काज्या येणार. हे पहा, अशा पद्धतीने हे काजी मारली जाते. हे पहा, हे पहा, अशा पद्धतीने हे काजी हे जी तयार होते. हे पहा, एक नंबर, काय सुद्धा अडचण याच्यामध्ये नाही. हे पहा, आता आपण याला बटन कसं लावायचं हे पण पाहणार आहे. हे पहा, हे ही पूर्ण डिजिटल स्वरूपामध्ये आहे जॅक. हे पहा, अशा पद्धतीने हे पूर्ण त्या डिस्प्ले, टच डिस्प्ले आहे, त्याचा जसं टच करेल त्या पद्धतीने ते काम करतं. हे पहा, आता पहा, हे पहा, हे ह्या पद्धतीनं असं बटन व्यवस्थित सेट करून घ्यायचं ह्याला आणि मार्किंग प्रमाणे बसवून घ्यायचं. हे बघा, हे बघा, अशा पद्धतीने हे बटन बसतं. ह्याला चौदा टाकी अठरा टाकी असं हे सेटिंग आहे. बटन कसंही होऊ द्या, हे बटन असं निघत नाही, उपसून नाही निघत. हे पहा, हे पहा, अजून दोन सेकंदात बटन लागून पूर्ण बाहेर निघतं मित्रांनो. पहा, त्यामध्ये बटन ठेवायचं आणि हे मार्किंग जिथे असेल तिथं या पद्धतीने हे असं या पद्धतीने सेट करून घ्यायचं. ओके, हे पहा अशा पद्धतीने हे बटन बसवून कंप्लीट झाले मित्रांनो. हे पहा डिस्प्ले पहा, याच्यामध्ये असे बरेच ऑप्शन ॲड आहेत. हे पूर्ण सेटिंग असतं, ह्यात काय आपल्याला छेडछाड करायची नसते, बाकी सेटिंग लावून दिली असते त्या पद्धतीने हे बटन बसून तयार होतं. त्यानंतर इस्त्री, हे पहा स्टीन इस्त्री असं इस्त्रीला म्हटलं जातं. हे पहा इथे मेन स्विच आहे, त्यानंतर इथं लाईटचं बटन आहे, वरी इथं लाईट आहे टू बाय त्याचं बटन आहे. हे पहा अशा पद्धतीनं हे हीटर ऑन करण्यासाठी हे बटन ऑन करायचं. त्यानंतर इथं वॉटर ऑन ऑफ असं ह्या पद्धतीचं हे सगळं सिस्टम आहे. हे पहा हे पूर्ण पाण्याच्या वाफेवर चालतं. हे पहा इथे याचे हे स्पीडोमीटर दिलंय, हे बरोबर असं इथं उभं झाला पाहिजे हा काटा. त्यानंतर ह्याची लेवल हे कंप्लीट होते, हे इस्त्री कराय पूर्णपणे हे रेडी होतं. हे पहा त्यासाठी इथं एक सिस्टम ऑन म्हणून एक बटन आहे, जोपर्यंत ही ग्रीन लाईट ऑन होत नाही तोपर्यंत हे काम करत नाही. इथं पहा इथं टाके आहे, याच्यामध्ये फिल्टरचं पाणी आहे पूर्ण, त्याच्यावर हे पूर्ण वाफेवर हे इस्त्री चालतं. हे पहा इथे हे असं आहे. तर हे पहा हे आता इस्त्री माराय पूर्णपणे रेडी झालेलं आहे. हे पहा हे पहा अशा पद्धतीनं ह्याला एक खाली स्विच आहे, हे दाबून धरलं तर ते कापड खाली ओढून धरतं. हे पहा खाली, हे पहा अशा पद्धतीनं हे पहा कापड ओढून धरल्यामुळे इस्त्री एकदम अशी कडक बसते. हे पहा हे पहा अशा पद्धतीनं.